9 वर्षाच्या मुलाचा लोखंडी पाईपवरून पडून मृत्यू. कोल्हापूर येथे 9 वर्षाच्या मुलाचा पार्किंगमध्ये खेळत असताना लोखंडी पाईपवरून पडल्याने किरण मल्लाप्पा होळी, वय वर्ष 9, राहणार सुतारमळा फुलेवाडी, मुळगाव कुल्लूर, जिल्हा बेळगाव याचा मृत्यू झाला. ही घटना 17/5/2024 रोजी सकाळी 8:30च्या सुमारास घडली आहे. किरण हा येथे खेळत असताना लोखंडी पाईपवरून पडल्याने त्याच्या नातेवाईकांनी बेशुद्ध अवस्थेत CPR रुग्णालयात दाखल करण्यात आले असता त्याचा उपचार चालू असताना मृत्यू झाला. या घटनेची फिर्याद मल्लाप्पा बसाप्पा होळी यांनी CPR police चौकीत दिली आहे. यातील मयत किरण याचे वडील गेल्या काही वर्षापासून कोल्हापुरात गवंडी काम करतात. आज क्रांतिसिंह नाना पाटील नगर परिसरात असलेल्या ओम साई पार्कमध्ये कंस्ट्रक्शनचे काम चालू असून तेथे ते गवंडी काम करतात. त्यांना 2 मुले आहेत. त्यांची दोन्ही मुले पार्किंगमध्ये खेळत असताना त्यातील किरण हा लोखंडी पाईपवरून पडला. त्याच्या डोक्याला जबर मार लागल्याने त्याला उपचारासाठी CPR रुग्णालयात दाखल करण्यात आले असता उपचार चालू असताना त्याचा मृत्यू झाला. या घटनेची नोंद CPR police चौकीत झाली आहे. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळे, कोल्हापूर.